आज आपण बनवतोय गूळ घालून बनवलेला बहुगुणी असा मोरआवळा. केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी अगदी फायदेशीर आहे आणि बनवायला सुद्धा तितकाच सोपा आहे. छान रसरशीत झालेला आहे आणि चवीला तर भन्नाट लागतो. तर हा मोरआवळा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथं पुरणवाट्याच्या जाळीमध्ये ठेवलेले आहेत आणि 8 ते 10 मिनटं याला स्टीम करून घ्यायचं आहे. पूर्ण शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त 8 ते 10 मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. 50% म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थंड करून आवळ्याचा खीस बनवून घ्यायचा आहे. तर इथं सगळ्या आवळे मी खिसवून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सगळा आवळ्याचा खीस घातलेला आहे. तर अर्धा किलो आवळ्यांसाठी इथं अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. 10 ते 12 मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती हा खीस गुळामध्ये शिजवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 7 ते 8 काळी मिरी, 7 ते 8 वेलदोडे, 2 दालचिनीचे तुकडे आणि 5-6 लवंग ह्याच्यामध्ये टाकायच्यात. आणखीन 2 मिनटं ह्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा. झाला की नाही आपला मोरआवळा तयार. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब.